सेनापती संताजी घोरपडेंचे बंधू दूर कर्नाटकात खुद्द छत्रपतींना वाचविण्यासाठी जीवापाड लढले, पण अखेर कैद होऊन त्या बंदी अवस्थेतच ठार मारले गेले. कुठे, केव्हा आणि कसा घडला तो प्रसंग? मराठ्यांच्या छत्रपतींच्या बिकट जीवघेण्या प्रवासाचा, मालोजी घोरपडेंच्या दाहक शौर्याचा आणि हृदयद्रावक अंताचा हा अंधारातच राहिलेला इतिहास. छत्रपतींसाठी प्राण खर्चले, पण नाही चिरा नाही पणती, ना दिवा ना बत्ती. एका घोरपडे वीराची दुर्लक्षाने झाकोळलेली तेजस्वी शौर्यगाथा, अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो. सेनापती संताजी घोरपडे हे आपल्या शिवकालीन इतिहासातील अत्यंत गाजलेले आणि पराक्रमी असे व्यक्तिमत्व. त्यांच्या पराक्रमाचे वर्णन करायला शब्द अपुरे पडावेत असे यांचे कर्तृत्व. याच सेनापती संताजी घोरपडेंचे धाकटे बंधू मालोजी घोरपडे हे खुद्द छत्रपतींना वाचवताना आपले प्राण खर्चून गेले. हा इतिहास मात्र फारसा प्रचलित आणि प्रसिद्ध झालेला नाही. मालोजी घोरपडे यांची शौर्यगाथा आणि त्यांच्या मृत्यूचा अखेरचा प्रसंग हे खरोखरच मनाला अत्यंत चटका लावून जाणारे असे असून सुद्धा shivray भक्तांच्या पासून अजून अज्ञातच राहिलेले आहेत. हा सर्व इतिहास असा घडला. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळातील पन्हाळ्याचे सरनोबत म्हाळोजी बाबा घोरपडे यांचे तीन पुत्र म्हणजे संताजी, बहिर्जी आणि मालोजी. मालोजींचा जन्म अंदाजे सोळाशे सेहेचाळीस ते सोळाशे अठ्ठेचाळीस च्या दरम्यानचा असावा. जाणते झाल्यानंतर आपल्या वडिलांच्या आणि आपले थोरले बंधू संताजी यांच्याबरोबर मालोजी आणि बहिर्जी घोरपडे हे बंधू देखील खुद्द शिवछत्रपतींच्या पदरी स्वराज्याच्या सेवेत, स्वराज्याच्या सैन्यात रुजू झाले. युद्धकलेमध्ये लवकरच कुशल झाले. एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद हा आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासातील एक अत्यंत काळाकुट्ट असा दिवस. याच दिवशी छत्रपती संभाजी महाराज संगमेश्वर येथे मोगल सरदार शेख निजाम याच्या हाती सापडले. यावेळी शंभूराजांना वाचवताना म्हाळोजी बाबा घोरपडे हे रणांगणावरच धारातीर्थी पडले. मराठ्यांच्या छत्रपतींचा महिनाभर भयंकर असा शारीरिक छळ करून औरंगजेबाने अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद या दिवशी छत्रपती शंभूराजांची तुळापूर येथे अत्यंत क्रूरपणे हत्या केली. या हत्येने अवघा मराठी मुलूख सुन्न झालेला असतानाच संताजी घोरपडे यांनी खुद्द औरंगजेबाच्या तुळापूरच्या छावणीवरच हल्ला करण्याचा अजब पराक्रम केला. औरंगजेब त्या तडाख्यातून वाचला, पण संतापलेल्या संताजींनी औरंगजेबाचा शाही तंबू जमीनदोस्त करून त्यावरचे मोगलांच्या इज्जतीचे नाकच असलेले असे दोन सोन्याचे कळस कापून छत्रपती राजाराम महाराजांच्याकडे आणले. या अत्यंत धाडसी अशा छाप्यामध्ये संताजीरावांच्या बरोबर होते त्यांचे धाकटे बंधू बहिर्जी घोरपडे, मालोजी घोरपडे आणि विठोजीराव चव्हाण.
हा महापराक्रम करून आलेल्या वीरांच्यावर छत्रपती राजाराम महाराज अत्यंत प्रसन्न झाले. छत्रपती राजाराम महाराजांनी याच वेळी संताजींना ममलकत मदार, बहिर्जींना हिंदूराव, मालोजी घोरपडे यांना अमीर उल उमराव आणि विठोजीराव चव्हाणांना हिम्मत बहादर अशा मानाच्या पदव्या देऊन नावाजले. पण यावेळी मराठ्यांचे महाराष्ट्रातील स्वराज्य मोगलांच्या अफाट सैन्याने व्यापून टाकलेले होते. मराठ्यांचे त्यांच्या स्वराज्यातील बहुतेक सर्व गड मोगलांच्या कब्जात गेलेले होते. या अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये छत्रपतींच्या संरक्षणासाठी त्यांनी महाराष्ट्रात न थांबता बाहेर पडणे हे भागच होते. यासाठी छत्रपती राजाराम महाराजांनी दूर तामिळनाडूतील जिंजी हा पूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनीच जिंकून घेतलेला किल्ला आपल्या आश्रयासाठी निवडला. आता छत्रपतींना जायचे होते ते पन्हाळगडावरून थेट तामिळनाडूतील जिंजीला आणि यातूनच सुरू झाला मराठ्यांच्या इतिहासातील एका अत्यंत दुष्कर, भयानक संकटांनी भरलेल्या पण अजूनही अपरिचितच राहिलेल्या जीव घेण्या प्रवासाला सुरुवात. यावेळी केवळ एकोणीस वर्षे वय असलेल्या छत्रपती राजाराम महाराजांनी मोगलांनी पन्हाळगडाला घातलेल्या वेढ्यातून निसटून जिंजीला जाण्यासाठी पन्हाळा सोडला. त्या दिवशी तारीख होती सव्वीस सप्टेंबर सोळाशे एकोणनव्वद. छत्रपतींच्या बरोबर त्यांच्या रक्षणासाठी होते मानसिंग मोरे, संताजी जगताप, रुपाजी भोसले, बहिर्जी घोरपडे आणि मालोजी घोरपडे हे लढवय्ये वीर. इतरही काही मंडळी सोबत होतीच. सेनापती संताजी घोरपडे आणि धनाजी जाधवराव यांच्यावर यावेळी मोगलांच्या वरती हल्ले करून छत्रपतींच्या प्रवासात त्यांचा पाठलाग होऊ नये यासाठी मोगलांना अडथळे आणण्याची कामगिरी सोपवण्यात आली होती. यामुळेच छत्रपती राजाराम महाराज हे महाराष्ट्रातून निघाल्याची बातमी औरंगजेबाला कळाली तरी देखील त्याला लगोलग छत्रपतींच्या पाठलागावर त्यांना पकडण्यासाठी मोगली सैन्य पाठवता आले नाही. यामुळे अगदी सुरुवातीलाच हा मोलाचा काळ छत्रपती राजाराम महाराजांना महाराष्ट्रातून जिंजीकडे पुढे जाण्यासाठी मिळाला होता आणि हा महत्त्वाचा काळ छत्रपतींना मिळवून देण्यासाठीच संताजी घोरपडे आणि धनाजी जाधवराव हे मोगलांच्या वरती सतत धावते हल्ले करीत होते. पण राजाराम महाराज महाराष्ट्राच्या बाहेर पडणे हे किती धोकादायक आहे हे ओळखून औरंगजेबाने लगोलग दुसऱ्या मोठ्या स्वतंत्र तुकडीची व्यवस्था मागोमाग केलीच. औरंगजेबाने मोगल सरदार सय्यद अब्दुल्ला खान याला मोठे सैन्य देऊन राजाराम महाराजांना पकडून आणा किंवा ठार करा असा हुकूम दिला होता. हा सय्यद अब्दुल्ला खान त्यावेळी विजापूरचा मोगली सुभेदार होता. हा अब्दुल्ला खान आणि त्याचा मुलगा हसन अली खान मोगली घोडदळाची तुकडी घेऊन अत्यंत वेगाने छत्रपती राजाराम महाराजांच्या पाठलागावर निघाले. छत्रपती राजाराम महाराजांच्या बरोबर यावेळी जेमतेम दोनशे ते अडीचशे मराठे होते. मराठी मुलूक पार करून कर्नाटक प्रांतामध्ये शिरून छत्रपती राजाराम महाराज आणि त्यांच्या बरोबरची मराठ्यांची तुकडी कर्नाटकामधील तुंगभद्रा नदी शेजारच्या शिमोगा या गावी पोहोचली आणि याच वेळी मोगलांच्या त्या पाठलाग करणाऱ्या मोठ्या घोडदळाने मराठ्यांना गाठले. या बिकट संकटाच्या प्रसंगी रुपाजी भोसले, संताजी जगताप आणि मालोजी घोरपडे यांनी मराठ्यांच्या तुकडीच्या पिछाडीवर राहून मोगलांचा तो मोठा हल्ला स्वतःवरती झेलला. संख्येने कमी असून देखील या मराठा वीरांनी वेगाने पुढे चालून आलेल्या सय्यद अब्दुल खानाला जोरदार तडाखा दिला. या धुमश्चक्रीत अब्दुल्ला खान जखमी झाला आणि त्याने मराठ्यांच्या त्या तीव्र प्रतिहल्ल्याने कच खाऊन सरळ माघार घेतली. छत्रपतींच्या वरील हा पहिला मोठा हल्ला मराठ्यांनी असा परतवला. आता मराठे छत्रपतींना घेऊन पुन्हा जल्दीने तुंगभद्रा नदीकडे निघाले. रात्र झाल्यामुळे नदीच्या अलीकडेच काही अंतरावरती मराठ्यांनी आपला मुक्काम केला. अब्दुल्ला खानाचा मुलगा हसन अली खान आपल्याकडे मोठे सैन्य असून देखील बाप जखमी झाल्याने आणि पराभूत होऊन माघार घ्यावी लागल्याने अत्यंत संतापला होता. तो अजिबात वेळ न दवडता पुन्हा त्वेषाने आणि वेगाने मराठ्यांच्या पाठलागावर निघाला. थोड्याच वेळात त्याच्या मागोमाग त्याच्या मदतीसाठी सय्यद अब्दुल्ला खान सुद्धा निघाला. पुढे दौडत गेलेल्या हसन अली खानाने मराठे रात्रीच्या मुक्कामाला थांबल्याची संधी आणि ती वेळ अचूक साधली आणि बघता बघता शिमोग्याजवळ तुंगभद्रा नदीच्या अलीकडे या मोगलांच्या मोठ्या तुकडीने छत्रपती राजाराम महाराजांच्या सह मराठ्यांच्या त्या संपूर्ण तुकडीला चारी बाजूने घेरून पक्के कोंडीत पकडले. आता मात्र हे संकट खरोखरच भयानक होते. हा अगदी निदानीचा, निर्वाणीचा आणि घातक ठरू शकणारा प्रसंग ओळखून रुपाजी भोसले, संताजी जगताप आणि मालोजी घोरपडे यांनी जेमतेम शंभर एक सैनिकांच्या सह मोगलांच्या त्या कोंडी आवळत पुढे येणाऱ्या सैन्यावरच जोरदार हल्ला चढवला. हे म्हणजे उघड्यावर असलेले मराठ्यांचे छत्रपती, त्यांच्यासोबत असलेले शंभर सव्वाशे लोक, त्यांच्याभोवती मालोजी रुपाजी यांच्यासह शंभरभर वीरांनी केलेले कडे आणि हे कडे भेदून छत्रपतींना पकडून न्यायला आलेले संख्येने जास्त असलेले हल्ला करणारे मोगल, असा हा प्रसंग होता. रुपाजी भोसले, संताजी जगताप आणि मालोजी घोरपडे यांनी मोगलांना लढाईत गुंतवायचे आणि तीच संधी साधून बहिर्जी घोरपडे यांनी छत्रपती राजाराम महाराजांना घेऊन या वेढ्यातून निसटायचे अशी मराठ्यांची योजना होती. यावेळी छत्रपती राजाराम महाराजांनी रुपाजी भोसले यांना तुम्ही आमच्यासोबत निष्ठा असे सांगितले होते, पण हसन अली खानाच्या मदतीला मागोमाग येऊन त्याचा बाप सय्यद अब्दुल्ला खान सामील झाल्याने आता मोगली फौजेची ताकद जास्त वाढली होती. त्यामुळे रुपाजी म्हणाले, महाराज तुम्ही निसटून जावे. यानंतर सुरू झाले ते हातघाईचे युद्ध. रात्रीच्या अंधारात चाललेल्या त्या तुंबळ धुमश्चक्रीमध्ये बहिर्जी घोरपडे यांनी छत्रपती राजाराम महाराजांना अक्षरशः आपल्या पाठीवर घेऊन त्या वेढ्यातून चपळाईने आणि चतुराईने पार होऊन तुंगभद्रा नदी गाठली. बहिर्जी घोरपडे यांनी जीवावर उदार होऊन केलेल्या या अजब धाडसाने छत्रपती राजाराम महाराज त्या वेढ्यातून बाहेर पडू शकले.
यामागे कारणीभूत होता रुपाजी संताजी मालोजींचा मोगलांच्या वरती केलेला जबरदस्त प्रतिहल्ला. यामुळे छत्रपती सुखरूप निसटले, पण रुपाजी संताजी मालोजी हे आता संख्येने कितीतरी जास्त असलेल्या मोगलांच्या कोंडीत पक्के अडकले. तरीही छत्रपती राजाराम महाराजांना मोगलांच्या पासून आणि या धुमश्चक्रीपासून दूर जायला आणखी जादा वेळ मिळावा, छत्रपती सुखरूपपणे नदीपार व्हावेत म्हणून हे वीर त्यांच्यासोबतच्या मराठा सैनिकांनीशी न थांबता अथकपणे अविरतपणे लढतच होते. अखेर मोगलांच्या मोठ्या संख्येने असलेल्या सैन्याविरुद्ध लढता लढता थकलेले, शक्ती संपुष्टात आलेले हे वीर मोगलांच्या हाती सापडले आणि त्यांना कैद करण्यात आले. मालोजी घोरपडे आणि त्यांच्याबरोबरचे मराठा सैनिक शत्रूच्या हाती सापडले, पण त्यांच्या अतीव पराक्रमामुळेच छत्रपती राजाराम महाराज मोगलांच्या वेढ्यातून पार होऊन तुंगभद्रा नदीपर्यंत पोहोचले होते. मालोजी घोरपडे यांच्यासह कैद केलेल्या सर्व मराठ्यांना सय्यद अब्दुल्ला खानाने कडेकोट बंदोबस्तात ठेवले आणि त्याने ही बातमी औरंगजेबाला कळवून या कैद्यांना औरंगजेबाकडे पाठवायची व्यवस्था चालू केली. खरे तर औरंगजेबाला याच घटनेसंबंधी आधी छत्रपती राजाराम महाराज पकडले गेल्याची बातमी देण्यात आली होती. छत्रपती राजाराम महाराजांना दरबारात आणण्यासाठी औरंगजेबाने हमीदुद्दीन खान या सरदाराला रवाना होण्याचा हुकूम सुद्धा फरमावला होता. पण त्यानंतर आलेल्या दुसऱ्या बातमीमध्ये फक्त रुपाजी मालोजी वगैरेंच्यासह थोडेच मराठे कैद केल्याची खरी बातमी औरंगजेबाला समजली. पहिल्या बातमीने आनंदित झालेला औरंगजेब दुसऱ्या बातमीने मनोमन तडफडला. त्याने या पकडलेल्या मराठ्यांना विजापूरच्या किल्ल्यात तुरुंगात टाकण्याची आज्ञा दिली. त्यानुसार या मराठ्यांना विजापूरमध्ये तुरुंगात डांबण्यात आले. पण मागोमाग औरंगजेबाला धक्का देणारी आणखीन एक बातमी येऊन धडकली. विजापूरच्या किल्ल्यातील तुरुंगाच्या कडेकोट बंदोबस्तातून मोजके मराठे म्हणजे बहुतेक रुपाजी भोसले आणि संताजी जगताप हे वीर आश्चर्यकारकरित्या निसटून गेले. या बातमीने औरंगजेब भयंकर संतापला. त्याने सय्यद अब्दुल्ला खानाकडून विजापूरची सुभेदारी काढून घेतली. विजापूरचा कोतवाल फौजदार खानाची मनसब रद्द केली आणि एक भयंकर हुकूम फरमावला. तो हुकूम होता तुरुंगातील उरलेल्या सर्व मराठ्यांना कैदेतच ठार मारून टाकण्याचा. मालोजी घोरपडे यातच होते. छत्रपती राजाराम महाराज आपल्या सैन्याच्या तावडीतून निसटून गेले आणि ते मोगल सैन्याच्या हाती न सापडण्यामागे हेच कैदेत पडलेले मराठे कारणीभूत झाले होते. याचाच औरंगजेबाला अत्यंत संताप आला होता. औरंगजेबाच्या त्या हुकमाची अंमलबजावणी करून मालोजी घोरपडे यांना कैदेतच, त्या असहाय्य अवस्थेतच मोगलांनी त्यांची हत्या करून त्यांना मारून टाकले. मालोजी घोरपडे यांना अशा प्रकारे बंदी अवस्थेत ठार मारण्यात आले. एक लढवय्या मराठा वीर छत्रपतींच्या रक्षणासाठी जीवापाड लढला, कैद झाला आणि अखेर आपले कर्तव्य पूर्ण करून या जगातून नाहीसा सुद्धा झाला.
मालोजी घोरपडे यांचे वडील मालोजी बाबा घोरपडे हे छत्रपती संभाजी महाराजांच्या रक्षणासाठी संगमेश्वरच्या लढाईत वीरगती पावले होते. त्यांचेच पुत्र मालोजी घोरपडे हे छत्रपती राजाराम महाराजांचे प्राणरक्षण करताना दूर कर्नाटकात शिमोगा येथे मोगलांशी तीव्र संघर्ष करून अखेर मोगलांच्या हाती सापडून आपले प्राण खर्चून गेले ते विजापूरच्या किल्ल्यातील तुरुंगात. पराक्रमी वडिलांचा तेजस्वी वारसा मालोजी घोरपडेंनी तशाच पराक्रमी तेजाने चालवला. मराठ्यांच्या इतिहासाच्या पानात नमूद झालेली पण सर्वसामान्य शिवस्वराज्य भक्तांच्या पासून अपरिचित आणि दुर्लक्षित राहिलेली ही घटना सेनापती संताजी घोरपडेंच्या धाकट्या बंधूंची मालोजी घोरपडेंची ही शौर्यगाथा, आपल्या मनाला चटका लावून जाणारा मालोजी घोरपडेंच्या वीरमृत्यूचा तो प्रसंग घोरपडे घराण्याच्या अतुलनीय स्वराज्य सेवेतील अत्यंत हृदयद्रावक तरीही अत्यंत अभिमानास्पद अशी ही हकीकत. आता या पराक्रमी मालोजी घोरपडेंच्या समाधीस्थळाची थोडीशी माहिती सांगतो. मालोजी घोरपडेंच्या हत्येनंतर त्यांच्या मृतदेहाचे काय झाले याचा कसलाच उल्लेख आपल्या इतिहासात नाही. जर मालोजींचा मृतदेह कुणी ताब्यात घेतलाच असेल तर त्याबद्दल दोन शक्यता आहेत. पहिली म्हणजे बिदनूरच्या राणी चेन्नम्मा या मराठ्यांना आतून मदत करीत असत. छत्रपती राजाराम महाराजांनी मोगली हल्ल्याच्या आपण पाहिलेल्या प्रसंगानंतर तुंगभद्रा नदी पार केली तेव्हा या राणी चन्नम्मांनीच त्यांना आश्रय दिला होता आणि जिंजीकडे जाण्यास मदत केली होती. त्यामुळे त्यांनी अंत्यसंस्कारासाठी मालोजींचा मृतदेह मिळवला असावा किंवा मालोजींना शिवजी बाबा नावाचे पुत्र होते, त्यांनी तरी मालोजींचा मृतदेह ताब्यात घेऊन अंतिम संस्कार केले असावेत किंवा मालोजींचा मृतदेह कुणाच्याच हाती लागलेला नसावा, पण त्यांचे कुठे ना कुठेतरी पूजेसाठी एखादे स्मारक त्या काळीच केलेले असेल असे मला वाटत होते. या दोन शक्यता गृहीत धरून त्यांच्या अंतिम लढाईच्या स्थळाचा आणि त्यांच्या समाधी स्थळाचा शोध घेण्यासाठी मी शिमोगा, त्या परिसरातील तुंगभद्रा नदीचा काठ आणि त्याचबरोबर बेदनूरचा राणी चन्नम्मांचा किल्ला यासह अनेक ठिकाणी स्वतः भेट देऊन शोध घेतलेला आहे. बिदनूरला छत्रपती राजाराम महाराजांना त्यावेळी मदत करणाऱ्या राणी चन्नम्मांच्या नायक घराण्यातील व्यक्तींची समाधीस्थळे किल्ल्याच्या समोरच आहेत, पण यामध्ये मालोजी घोरपडे यांची समाधी किंवा त्यांचे एखादे स्मारक नाही. मालोजी घोरपडे यांचे वंशज कोल्हापूर जिल्ह्यातील दत्तवाड येथे पूर्वीपासून वास्तव्यास आहेत. तिथे घोरपडेंचा जुना वाडा आणि काही समाधीस्थळे आहेत, पण यात सुद्धा मालोजी घोरपडे यांची समाधी मात्र नाही. खरे तर पराक्रमी आणि इतिहास प्रसिद्ध अशा घोरपडे घराण्यातील प्रत्यक्ष छत्रपतींच्या रक्षणासाठी लढलेल्या आणि प्राण अर्पण केलेल्या मालोजी घोरपडे या लढवय्या वीराचे योग्य स्थळी त्यांच्या शौर्याला साजेल असे स्मारक उभारले गेले पाहिजे. शिवछत्रपतींनी स्थापलेल्या स्वराज्याच्या रक्षणासाठी म्हणजेच पर्यायाने त्या काळच्या आपल्या पूर्वजांच्या सुखसमाधानासाठी आपले जीवन अर्पण करणाऱ्या अशा पराक्रमी वीरांच्या आपल्यावर असलेल्या उपकारातून काही अंशी तरी उतराई होण्याचा हा एक मार्ग आहे. कित्येकदा आपण म्हणतो एखाद्या ठिकाणी एखाद्या वीराची समाधी आहे, पण तिथे ना दिवा ना बत्ती ना चिरा ना पणती. पण मालोजी घोरपडेंची तर समाधीच अस्तित्वात नाही, मग कुठला चिरा आणि कसली पंती, कसली पूजा आणि कसली दिवाबत्ती? अशा या परिस्थितीमुळे सध्याच्या आणि या पुढच्या पिढीकडे मालोजी घोरपडे यांची तेजस्वी शौर्यगाथा आणि त्यांच्या वीरमृत्यूचा प्रसंग याचा इतिहास पोहोचवण्यासाठी त्यांचे स्मारक होणे हे अत्यंत गरजेचे आहे, नव्हे ते आपले कर्तव्यच आहे. मित्रांनो, सेनापती संताजी घोरपडेंचे बंधू मालोजी घोरपडे यांची ही अपरिचित शौर्यगाथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर सांगा. या भागातील ही माहिती आवडली असेल, नवीन वाटली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Pravin Bhosale YouTube channel subscribe केलेले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय shivray, जय महाराष्ट्र धर्म.